हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मुळातच मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र असतो. माता महालक्ष्मीसोबत विष्णूंचीही पूजा या दिवशी या महिन्यामध्ये केली जाते. त्याचबरोबर दत्त जयंती असते आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि गुरुवार म्हटलं की तो असाही आपला कोणताही महिना असो, त्यावेळेस आपल्यासाठी तो पवित्रच दिवस असतो. त्यामुळे आज या वर्षी म्हणजे जो काही मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार आहे, प्रत्येक घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातले जे महालक्ष्मीचे उपवास असतात ते केले जातात. त्यामुळे तितकीच घरात पॉझिटिव्हिटी आणि खूप जास्त प्रसन्न असतं. आता आजूबाजूच्या घरांमध्ये सुद्धा मस्त अशी महालक्ष्मीची गाणी चालू आहे. मी उठले होते आणि आत्ता वाजलेत 6. सकाळ खूप लवकर होते आणि उजेडही खूप लवकर होतो. सो सगळ्यात पहिले मोटर चालू केलेली होती आणि इथे बाहेरचा अंगण ओटा स्वच्छ करायचा होता. आंघोळीच्या आधी या सगळ्या गोष्टी झाल्या की मग आपल्याला नंतर बाकीच्या गोष्टी करायला आपण मोकळे होतो आणि सकाळी सकाळी ही क्लिनिंगची कामं होऊन जातात. आता माता लक्ष्मीचा गृह म्हणजे आपल्या घरामध्ये या दिवशी प्रवेश करते. सो त्यामुळे आपलं जे प्रवेशद्वार आहे किंवा दरवाजा आहे, या सगळ्या गोष्टी क्लीन आणि नीटनेटक्या असायला हव्या. त्यामुळे ही सगळं असतं. छोटी मोठी रांगोळी वगैरे या सगळ्याच गोष्टी आहे, पण त्याआधी क्लिनिंगही तितकीच महत्त्वाची आहे. तर या ठिकाणी सकाळी माझी आंघोळ झाली, हेअर वॉश केला आणि मी अशी पिवळ्या कलरची साडी घातलेली होती. खरं तर असं म्हणतात की गुरुवारच्या दिवशी पिवळा कलर घातलेला खूप छान असतो आणि माझ्याकडे एक दोन साड्या आहे, पण मग या साडीमध्ये मी जास्त कम्फर्टेबल असते. त्यामुळे तुम्हाला नेहमी जेव्हा कधी दिसते ना, तर मी या साडीमध्ये तुम्हाला दिसत असेल. सो चला, इथे TV लावलेली होती आणि TVवरती मला लावायची होती गाणी देवीची.
सो आज म्हटलं चला, म्हणजे असं काहीही असलं ना की सण वगैरे, तर मी असं लावते आणि त्या फ्लोमध्ये जे काम होतं ना ते अगदी भारी वाटतं. सो आजूबाजूलाही आमच्या घरांमध्ये चालू होतं, पण आपल्या घरामध्ये आपल्या मनाने आपल्याला लावता येतं. सो मी लावलं आणि मग नंतर माझी पुढची कामं चालू केली. सो असा कोणताही काहीही दिवस असला, म्हणजे कोणताही सण वगैरे, तर मी जे काही आपल्या उंबरठा लेपन असते ते करत असते, जे की तुमच्यासोबत मी बऱ्याचदा शेअर केलं आहे. सो त्यामुळे एकतर पॉझिटिव्हिटी येते, आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर जाते आणि आपल्या घरी लक्ष्मी येणार असल्यामुळे आपलं घर प्रवेशद्वार तितकाच जास्त छान आणि सुरेख प्रसन्न असला पाहिजे, तरच आपल्या घरी लक्ष्मी प्रवेश करते. म्हणून म्हटलं चला छान असं उंबरठ्याचं लेपन करूया, बाहेर छोटी मोठी रांगोळी काढूया आणि हे सगळं करताना मला मुळातच खूप भारी वाटत होतं. सो प्रत्येकाच्या घरी ना या दिवशी खूप छान असं वातावरण असतं आणि हे सगळं या छोट्या छोट्या गोष्टींनी तयार होत असतं. यावेळेस जे लक्ष्मी उंबरठा लेपन केलं होतं ना, त्यावेळेस मी फक्त बाहेर बाजूला लक्ष्मीची पावलं काढली आहे, मध्ये कुठलीही रांगोळी काढलेली नव्हती. कारण की बऱ्याचदा आता सध्या असं होतं की रांगोळी पुसली जाते, मुलं तिथं बसतात आणि त्यामुळे ते रांगोळी वगैरे खराब होते, म्हणून फक्त बाजूला काढलं सिम्पल असं आणि तेही तितकं सुरेख दिसत होतं. त्यानंतर आता लक्ष्मीची पावलंही इथं काढलेली होती आणि हे दिवाळीला मी ज्यावेळेस नाशिकला गेले होते त्यावेळेस मी घेतलं होतं आणि इतके सुंदर अशी ही लक्ष्मीची पावलं निघतात ना, म्हणून मग हळदी कुंकवाचं छान असं पिवळा आणि लाल कलरमध्ये ही लक्ष्मीची पावलं काढली. आणि त्यानंतर एक छोटीशी रांगोळी काढायची होती. आता रंग वगैरे भरपूर आहे, पण तीनच रंग येताना मी खाली घेऊन आले, जेणेकरून जास्तीचा पसारा नको. आता वर खाली असल्यामुळे ना सतत ये जा करावी लागते, मग जितकं काही हातात जमेल ना असं प्लॅनिंग करून गोष्टी घेऊन आले आणि अशी साधी सिंपल अशी रांगोळी काढली आणि मस्त असं वाटत होतं. आता देवपूजा करायची आहे, पण सकाळचं ह्या गोष्टी केल्या की त्यानंतर मग देवपूजा करायला मी मोकळी. तर बघू शकतात सिंपल अशी आणि छोटीशी रांगोळी काढली. जसं की तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की छोटीशी जागा आहे, त्यामुळे रांगोळी मी छोटीच काढते आणि बाहेर भरपूर अशा गाड्या लावलेल्या असतात, त्यामुळे तिथे रांगोळी काढण्यासाठी आम्हाला जागाच नसते. सो जे आहे ते असं छोटंसं असे ना का, पण मग दारासमोर रांगोळी असावी. सो बघू शकता तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. इतकं सगळं केल्यानंतर ना उंबरठ्याची पूजा देखील करायची असते आणि छान असा नमस्कार करून बाकीचं जे काही आहे त्याची सुरुवात करायची आहे.
त्यानंतर ना मी नेहमी म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ अशी धूप घरामध्ये फिरवते आणि बाहेर जी उरली आहे ना त्यामध्ये लावत असते, कारण की खूप जास्त त्याचा सुगंधानेच इतकी सुंदर अशी पॉझिटिव्हिटी तयार होते. सो ही धूप मी नेहमी लावते, पण घरामध्ये खूप जास्त धूर होतो त्यामुळे मी ही दारात लावत असते नेहमी. इथे बाहेर जे की मी एका एक्झिबिशनमधून घेतले होते आणि इतकी सुरेख म्हणजे दिसतानाही तितकं सुंदर आणि पॉझिटिव्ह फिलिंग होतं ना. सो त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी नेहमी करत असते. चला आता आजचा दिवस स्पेशल आहे त्यामुळे आजही केलं. गॅलरीतल्या झाडांना इतकी सुंदर फुलं आली आणि फुलं तोडायचं अजिबात मन होत नव्हतं, कारण की झाडांना फुलं इतकी सुंदर दिसतात. पण आजचा दिवसही स्पेशल होता आणि ही फुलं इतक्या दिवसासाठी मी यासाठीच ठेवली होती की ज्यावेळेस गुरुवार येईल त्यावेळेस छान अशी पूजा करताना त्या फुलांचा मी वापर इथे करेल. सो चला आता कितीही मन नसलं ना तोडायचं तरी शेवटी ते झाडांवरही फुलं नंतर काही काळानंतर खराब होतात, त्याऐवजी आपण देवपूजेला वापरली तर किती छान वाटेल. चला म्हणून मी इथे तोडून आणली आणि त्यानंतर इथे देवपूजा करायला घेतली. तर आधी देवाराची डीप क्लिनिंग केली आणि त्यानंतर सगळे देव वगैरे स्वच्छ देवांना स्नान घालून पुन्हा त्यांच्या जागी ठेवून इथे पूजा मांडायची होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा कुठलाही उपवास नाही आहे, फक्त मी जी काही आहे गुरुवारीची डेली जी पूजा असते ती करते. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे त्यामुळे थोडंसं जी माई माझ्याकडे लक्ष्मीची पावलं आहे, लक्ष्मीचा फोटो आहे, जर आपल्याकडे आहे तर आपण त्याची पूजा का करायला नको. आणि उपवास माझ्याच्याने निघत नाही त्यामुळे मग त्रास होण्यापेक्षा जे काही आपल्या मनामध्ये श्रद्धा भक्ती आहे तर आपण तसं पूजा वगैरे करू शकतो, ना की उपवासच केला पाहिजे असं काहीही नाही आहे. जर तुम्हाला निघत नसेल ना तर नका करू, पण आपल्याला मात्र पूजा वगैरे आपल्याला जी प्रार्थना आहे किंवा पोथी वाचायची आहे या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि मला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप जास्त आवडतात आणि त्यामुळे मी करत असते. सो इथे देवपूजा करून घेते आणि त्याचबरोबर जी तुम्ही दिवाळीला किंवा नवरात्रात जी लक्ष्मीची पावलं बघितली होती, म्हणून म्हटलं जी आपल्याकडे लक्ष्मीची पावलं आहे तिचीच आपण इथे पूजा करूया. आणि या दिवसांमध्ये जर त्यांचं महत्त्व असेल तर त्यांचे छान अशी स्पेशल पूजाही झाली पाहिजे, थोडंसं स्पेशलही केलं पाहिजे. म्हणून इथे छान इथं पूजा मांडायचा विचार केला. सगळ्यात आधी तो जो माझा नेहमीचा मंगल कलश आहे तो इथे मांडला होता.
त्यामुळे मी पूजा थोडीशी सिंपल आणि वेगळी इथे केली. लक्ष्मीची पावलांची छान पूजा केली. जो काही फोटो होता महालक्ष्मीचा, माझ्याकडे आणखी एक छोटासा फोटो आहे, मूर्ती आहे, त्या सगळ्यांची पूजा केली, नमस्कार केला, आरती केली. अशी साधी सिंपल पूजा आपण केली. सगळ्यात पहिले तांदूळ ठेवले, त्यावरती लक्ष्मीची पावलं ठेवली जी की हळदी कुंकवांनी भरलेली आहे. बाजूला फळं ठेवली आणि आता माझ्याकडे ना इथे छोट्या छोट्या बांगड्या होत्या आणि म्हणून मग त्याही थोड्याशा डेकोरेशनसाठी ठेवल्या, जेणेकरून पूजाही तितकीच सुंदर दिसेल आणि बघूनही मन प्रसन्न होईल. सो असं तुम्हीही करतात का? असं खूप आवडीने या सगळ्या गोष्टी केल्या ना की मनही भरून जातं, मनही प्रसन्न होतं. सो या गोष्टींमुळे जर मला आनंद मिळतो आहे ना, तर मी त्याच्यासाठी थोडासा एक्स्ट्रा वेळ देते आणि या सगळ्या गोष्टी करत असते.
त्यानंतर तुळशीला पाणी घातलं. अशी सगळी माझी फायनली इथे पूजा झाली. हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि सकाळची माझी छान पूजा झाली आणि इतकं प्रसन्न वाटतंय. सो चला, प्रत्येकाच्या घरी छान अशी पूजा वगैरे केलेली असेलच आणि मार्गशीर्ष महिनाच मुळात हा इतका प्रसन्न असतो ना की प्रत्येकाच्या घरामध्ये पूजा वगैरे केली जाते. चला, आता सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे. शिवांश आंघोळ करतोय आणि तुम्हाला त्याचा आवाज येत असेल. आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं हे सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की माझा आज उपवास नाही आहे, म्हणजे जे फ्रूट्स वगैरे खाऊन जो उपवास असतो तो उपवास काही मी पकडत नाही. फक्त हरतालिका अशी असते की त्या दिवशी मी तो उपवास पकडते. आणि हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातले जे ते एकदा मी पकडलेले आणि उपवास सुटला होता तेव्हापासून मी उपवास पकडत नाही, पण जी काही पूजा वगैरे असते ते सगळं काही करत असते. सो चला, आपली श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा, उपवास आपल्याला निघेलच असं नाही आहे. सो त्यामुळे मी नेहमीचं जेवण वगैरे सगळं काही बनवणार आहे, टिफिन बनवणार आहे, फक्त पूजा वगैरे केली आहे, पोथी पण वाचणार आहे. जे काही फक्त मी उपवास करते ती गोष्ट नसणार आहे. सो चला, आता यावरती तुमचं काय म्हणणं आहे नक्की मला कमेंट करून सांगा.
Disco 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 disco.
थांब जरा, नाचू नको.
नाचू ना.
नाचलं तर मग तुझी हेअरस्टाईल खराब होणार.
होते खरं.
छान दिसतोय रे ते, लाव, चालू कर ना. कसा बोर आहे. आपण काल जत्रेतून आणला ना? काल आम्ही खंडोबाच्या जत्रेत गेलो होतो, तिथून मग छोटी मोठी अशी खेळणी, मुलं असले तर आपण ह्या सगळ्या गोष्टी घेतो. तर भोवरा घेतलेला होता आणि हो, चालून दाखवतो, चालून दाखव.
आता नको. अरे असं राहते.
वाव, असं नाही चालत आहे, नीट चालव मग. तू नीट त्याला हेच करत नाही शिवांश.
अरे मी हळूच थोडंच राहते.
ते व्यवस्थित झालं पाहिजे त्याच्यामध्ये. हा, फिरवते गोल.
एवढं खाली का?
हो तसं.
बघ किती छान फिरतंय हो ना. तर इथे टिफिन आणि नाश्त्यासाठी मी mulyacha paratha बनवायला घेतला. याआधीही मी तुम्हाला भोपळ्याचा पराठा कसा बनवतात तो शेअर केला होता आणि अगदी तीच पद्धत इथे वापरली. पहिल्यांदा अशा प्रकारे मी mulyacha paratha बनवत होते. याआधी नेहमी ज्यावेळेस मुळ्याची भाजी बनवते आणि त्यानंतर मग कणकेत भरायचा लाटायचा, त्यापेक्षा ही पद्धत मला सोपी वाटली. तर सगळ्या प्रकारची पिठं घेतले, मुळा किसून घेतला आहे, त्यातलं पाणी अजिबात काढायचं नाही. त्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरची जी काही पेस्ट आहे भर किंवा कोथिंबीर तुम्ही इथं कट करून घालू शकता. हळद घातली आहे आणि त्यानंतर जिरा पावडर वगैरे या सगळ्या गोष्टी घालायच्या. आणि आपले जे पराठे आहे ते जास्त वेळ सॉफ्ट राहण्यासाठी इथे भरपूर असा कांदा घालायचा, तव्यावरती तेल घालून घ्यायचं आणि आपल्याला हवं तसं जाड पातळमध्ये ते छान असं थापून घ्यायचं आहे. आता मी कपड्यावर वगैरे न थापताना डायरेक्ट मी तव्यावर थापत असते आणि चवीला इतके सुंदर लागले ना, तर मला असं वाटतंय की जे आपण एवढी भाजी बनवतो वगैरे करतो हे सगळं करण्यापेक्षा हा पराठा तरी इतका सोपा जातोय. सो चला, टिफिनलाही अनुला तोच दिला होता आणि आम्हाला नाश्त्यासाठीही तोच होता. दुपारचं जेवण वगैरे बनवायचं बाकी आहे, पण त्याआधी म्हटलं सकाळची देवपूजा मी आधी का करून घेतली, तर आमच्या घरामध्ये बाकीची मंडळी लेट उठतात, म्हणजे 9 वाजता. तर 9 वाजेपर्यंत माझं ऑलमोस्ट खालचं सगळं आवरून देवपूजा वगैरे झालेली असते. आता 9ला उठतात ना, त्यामुळे मग त्यांच्या मागे मग सगळ्या गोष्टी, त्यांची आंघोळ वगैरे, मुलांची टिफिन, नाश्ता हे सगळं करता करता 12 वाजतात आणि मग पुढची घरातली कामं असतात. म्हणून मग या सगळ्या गोष्टी मी आधी करून घेते, जेणेकरून मग दिवसभर मी घरातली कामंही करायला मोकळी होते. सो इथे पराठा छान थापून घेतला, त्यावरती थोडंसं झाकण ठेवलं, जेणेकरून एक बाजू छान झाली की दुसऱ्या बाजूवरती आपण पलटी करायची आहे. त्याआधी थोडंसं तेल लावलं आणि दिसायला तितकाच सुरेख होता ना तितकाच चवीला देखील छान. आता मुलं मुळा खातीलच असं नाही, कारण की ज्यावेळेस तो किसला ना तर त्याचा थोडासा वेगळा वास येतो, तरी त्यांना असं वाटत होतं की हे काय करते, म्हणून तो आणू मला बोलला देखील. पण खाल्ल्यानंतर तो सगळ्यांनाच आवडला. म्हणून अशा काही गोष्टी आहेत ना की दिसता किंवा कसंही असो, पण खाण्याला तर लहान मुलांमध्ये तर या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे. मुळा खाणंही तितकंच गरजेचं आहे. म्हणजे पर्सनली तर मला मुळ्याची भाजी आवडते, पण मग पराठा वगैरे मुलांना करून दिल्यामुळे आता तेही त्या गोष्टी खायला लागले आणि एक टिफिनचंही काम होतं, टिफिनलाही काहीतरी वेगळं दिलं जातं. सो असा आजचा सगळा मेनू होता आणि आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला आहे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. सगळ्यात पहिले तर मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हा सगळ्या बायकांना खूप खूप शुभेच्छा. चला तर टेस्ट करून बघितला, सगळ्यात पहिले मीठ वगैरे आपण स्वतः चेक केलं की मुलांना मग टेन्शन नसतं की त्यांच्या टिफिनमध्ये काय गेलेलं आहे, म्हणून मी ते टेस्ट केला, खूप छान आणि अप्रतिम झालेला होता. त्यानंतर ना सगळ्यात पहिले मी झाडांना पाणी घालायला घेतलं. पाणी तर असं घातलेलं आहे, पण या दिवसांमध्ये इतकं जास्त त्यावरती धूळ बसलेली आहे, त्यामुळे ती झाडं जितकी बघावी तितकी फ्रेश मला वाटत नव्हती, म्हणून मी हा स्प्रे घेतला. पण माहीत नाही या स्प्रेमध्ये काहीतरी गडबड झाली आणि त्यातनं पाणीच बाहेर स्प्रेड होत नव्हतं.
म्हणून मग शेवटी खूप जास्त प्रयत्न केले, काहीही होत नव्हतं. मग जी काही आपली छोटासा स्प्रे असतो बॉटल, त्याने मी टाकलं झाडांवरती, किमान त्याची धूळ तरी जरा कमी होईल, पण तसं मात्र काही झालं नाही. म्हणून मग म्हटलं चला आता हा स्प्रे मला फायनली एकदा नीट करावे लागेल, जेणेकरून ती झाडं तितकी छान आणि टवटवीत अशी दिसली पाहिजे. या दिवसांमध्ये झाडांची ग्रोथ खूप छान होते, फुलं खूप छान येतात, पण ते दिसली ना तितकी सुंदर की तितकंच मनही प्रसन्न होतं. म्हणून आता बघा हा स्प्रे घेतला आहे आणि याने माझा म्हणजे इतका वेळ आणि इतका माझा हात दुखलेला, त्यामुळे मग तुम्हाला मी आता नंतर दाखवते की पुढच्या व्हिडिओत की झाडं नक्की कशी होती काय, कारण की इतकं सगळं आवरल्यानंतर ना माझं आवडतीचं काम करायला मी गॅलरीत येते. थोडंसं मला व्हिटॅमिन डीही मिळतं आणि माझं आवडीचं कामही इथे होत असतं. सो अशा सगळ्या गोष्टी मी दिवसाचं म्हणजे कंटाळा आला की या गोष्टी करायला घेते आणि या गोष्टींमधून इतकी सुंदर अशी माझी झाडं ग्रो झाली ना, त्याचं मला खूप जास्त छान वाटतं.